महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील कल्याणची चुलबुली शिवाली परब आपल्या सर्वांचीच आवडती आहे. तिने अनेक पात्रांमधून प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तिची कॉमेडीसुद्धा खूपच भारी असते आणि ॲक्टिंगसुद्धा. पण आता तिच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. कदाचित तिने आपल्या प्रेमाचा सर्वत्र सर्वांसमोरच इजहार केलाय, सगळ्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगितलंय. झालं असं की मकर संक्रांतीनिमित्त तिने आपल्या सोशल मीडियावर एक फोटो शेअर केला. हा फोटो होता अभिनेता निमिष कुलकर्णी बरोबरचा. निमिष कुलकर्णी आपल्या सर्वांना माहीत आहे, तो महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात एक स्किट करतो. तो नेहमी नसतो, पण जेव्हा कधी येतो प्रेक्षकांना खूप हसवतो. निमिष आणि शिवालीची जोडी प्रेक्षकांनाही खूप आवडायची. याआधी सुद्धा यांचं रिलेशनशिप आहे अशी अफवा उडाली होती. पण आता शिवालीने असा काही फोटो शेअर केलाय ज्यामुळे सर्वांनाच ही गॅरंटी वाटली आहे. शिवालीने एक फोटो शेअर केलाय ज्यामध्ये तिने लव असा हॅशटॅग लावलाय आणि यावरूनच हे दोघे एकमेकांच्या प्रेमात आहेत, रिलेशनशिपमध्ये आहेत असं प्रेक्षक म्हणताय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते याबद्दल? हे दोघे रिलेशनशिपमध्ये आहेत का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. महाराष्ट्राची हास्यजत्रा.